जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अतिदुर्गम दोडामार्ग तालुक्यातील तब्बल त्रेचाळीस शाळांना एकाच दिवशी संगणक वाटप करण्यात आले. शिवसेना तालुका प्रमुख बाबुराव धुरी यांच्या प्रयत्नातून पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या आमदार निधीतून हे संगणक धुरी यांनी शाळांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. संगणक लोकार्पण सोहळा दोडामार्ग येथील केंद्र शाळा सभागृहात पार पडला.
पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे पाठपुरावा करताच ग्रामीण भागातील मुलांनाही आज काळाची गरज असलेलं संगणक ज्ञान झालं पाहिजे, यासाठी आपल्या आमदार स्थानिक विकास फंडातून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. ज्या शाळांना अद्याप संगणक सुविधा उपलब्ध नाही अशा शाळांना हे संगणक वाटप करण्यात आलं. उर्वरित शाळांनाही लवकरच वाटप होणार असल्याची ग्वाही बाबुराव धुरी यांनी दिली. यावेळी धुरी व उपस्थित पदाधिकारी यांनी पालकमंत्री यांचं विशेष आभार मानलं. ग्रामीण भागातील मुलांना संगणक ज्ञान होणार असल्याबाबत उपस्थित शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी तालुका प्रमुख बाबुराव धुरी, सभापती संजना कोरगावकर, जिल्हा परिषद सदस्या संपदा देसाई, पंचायत समिती सदस्य धनश्री गवस, बी डी ओ मिलिंद जाधव, सहाय्यक बी डी ओ जाधव, गटशिक्षणाधिकारी नझीर नदाफ आदी उपस्थित होते.